गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण धुळे जिल्ह्यासह साक्री तालुक्यात पावसाची संततधार सुरू असल्याने नदी नाले प्रकल्प तुडुंब भरून वाहत आहेत. साक्री तालुक्यातील मालनगाव प्रकल्पातूनही कान नदीत पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे नदीला पूर आला आहे. आज अष्टाणे विजयपूर शिवारातील कान नदीत स्थानिक रहिवासी असलेले दोन महिला व दोन पुरुष वाहून गेल्याची घटना घडली. या नदीला पूर आला असताना व पुलावरून पाणी वाहत असताना ते नदी पार करत होते. यावेळी सताराम काशीराम सूळ, गोझरबाई सीताराम सूळ, देवा काळू वैकर या तिघांना वाचवण्यात यश आले, तर ओझरबाई देवा वैकर ही महिला वाहून गेली आहे. तिचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच तहसीलदार साहेबराव सोनवणे, तालुका पोलीस ठाण्याचे ए पी I Anil Bagul हे घटनास्थळी दाखल झाले होते. तसेच घटनेची माहिती तातडीने राज्य आपत्ती दलास माहिती देण्यात आली. त्यानुसार आपत्ती दलाची टीमही घटनास्थळाकडे रवाना झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
साक्री तालुक्यातील अष्टाणी या गावातील एका पुलावर उभे आहोत. या ठिकाणी सकाळी दहा वाजेच्या सुमाराला चार व्यक्ती वाहून गेल्याची बातमी मिळाली होती. त्यापैकी तीन व्यक्ती वाचवण्यात यश मिळालेले आहे, परंतु एक महिला मात्र अजूनही बेपत्ता आहे. तिचा शोध घेण्याचं काम या ठिकाणी युद्ध पातळीवर सुरू आहे. साक्री तालुक्यात मागील चार पाच दिवसापासून मोठ्या प्रमाणावर जो पाऊस होतो आहे त्याच्यामुळे बऱ्याच नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावर पूर आलेला आहे आणि या पुलाच्या पाण्यात बरेचसे नागरिक जीव धोक्यात घालून प्रवास करण्याचा प्रयत्न करत आहेत, पूल पार करण्याचा प्रयत्न करत आहेत. या ठिकाणची ही जी घटना आहे, या घटनेवरून आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशा प्रकारे आपला जीव धोक्यात घालून ज्या ठिकाणी फरशी पुलावर पाणी आहे या ठिकाणावर प्रवास करू नये, जेणेकरून आपला जीव धोक्यात घालून परिस्थिती चिघळेल आणि आपला जीव धोक्यात येईल अशा प्रकारची कृपया परिस्थिती निर्माण होणार नाही. यासाठी सर्व नागरिकांनी दक्ष राहावे असं आवाहन मी महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने करतो. धन्यवाद.